नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. रामटेकची निवडणूक ही नेहमी चुरशीची होत आली आहे. प्रामुख्याने इथे काँग्रेस आणि शिवसेना यांच्यातच फाईट होते. यावेळी काँग्रेसमध्ये सुरुवातीपासून अडचणी काँग्रेसला सोसाव्या लागत आहेत. सुरुवातीला काँग्रेसचे उमेदवार रश्मी बर्वे यांचा उमेदवारी अर्ज बाद झाला. त्यामुळे त्यांचे पती श्याम बर्वे यांना उमेदवारी मिळाली आहे. श्याम बर्वे यांच्या नावाचा AB form आधीच पक्षाने देऊन ठेवला होता. त्यामुळे ते एक बरं झालं की काँग्रेसच्या नावाने कोणीतरी आहे. काँग्रेसच्या तिकिटासाठी आणि खास करून यांच्या उमेदवारीसाठी, रश्मी बर्वे यांच्या उमेदवारीसाठी जिल्ह्यातले बलाढ्य नेते सुनील केदार आग्रही होते. त्यामुळे त्यांना रश्मी बर्वेंना उमेदवारी मिळाली. त्यांचं जात प्रमाणपत्र तो विषय पुढे आला आणि ते सर्व बोंबललं. आता प्रश्न हा आहे की इथं काँग्रेसचे उमेदवार म्हणजे श्याम बर्वे, इथे भाजपचा उमेदवार नाही, इथे भाजपने शिंदे गटामध्ये म्हणजे महायुतीमध्ये ही जागा दिली आहे. महायुतीचे राजू बर्वे इथे लढत आहेत. म्हणजे प्रॉब्लेम असा आहे की हा मतदारसंघ हा राखीव आहे आणि इथे तुल्यबळ उमेदवार देताना सर्वच पक्षांची <laughs> तारंबर उडते. आतापर्यंत गेल्या दोन निवडणुका इथं कृपाल तुमाने लढत आले शिवसेनेचे, सध्या शिंदे गटासोबत आहेत. गेल्या दोन निवडणुका त्यांनी जिंकल्या, पण यावेळेला त्यांचं तिकीट कटलं. त्या जागी टाक टाक म्हणजे शिंदे गटाने उमरेडहून माणूस आणला. उमरेडचे आमदार राजू पारवे यांना तिकीट दिलं आहे. म्हणजे राजू पारवे विरुद्ध काँग्रेस असा सामना आहे. अशी लक्षणं असतानाच मोठी डेव्हलपमेंट झाली आहे. गेल्या निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार म्हणून 4 लाखाहून अधिक मतं मिळवणारे किशोर गजभिये यांनी बंडखोरी केली आहे. बंडखोरी म्हणजे किशोर गजभिये यांनी काँग्रेसकडे तिकीट मागितलं होतं, पण तिथे सुनील केदारांचा हट्ट चालला. त्यामुळे किशोर गजभियेसारख्या मजबूत उमेदवाराला की ज्याचं मेरिट सिद्ध झालं होतं, गेल्या निवडणुकीत त्यांनी 4 लाखाहून अधिक मतं घेतली होती, त्या गजभिये, किशोर गजभिये यांची गेल्या वेळेला जोरदार फाईट दिली किशोर गजभिये यांनी. त्यामुळे यावेळेला त्यांचा नैतिक अधिकार होता. पक्षाने त्यांचा विचार करायला पाहिजे होता, पण काँग्रेसने त्यांचा विचार केला नाही. त्यामुळे त्यांनी बंडखोरी केली आहे. ते सध्या अपक्ष म्हणून लढतायत. त्यांना प्रेशर कुकर हे चिन्ह मिळालं आहे. त्यामुळे आता येथे तिरंगी लढत होईल असं दिसत आहे. म्हणजे काँग्रेस, इथे शिंदे गट म्हणजे राजू पारवे आणि अपक्ष किशोर गजभिये. याशिवाय इथे बसपचे संदीप मेश्राम आहेत, वंचितचे शंकर चहांदे आहेत. उमेदवारांची गर्दी आहे. त्यामुळे निवडणूक ही चुरशीची होणार आहे आणि निकाल हा ठोका, छातीचा ठोका चुकवणार असेल, कारण मतविभाजनाची शक्यता वाढली आहे. उमेदवार भरपूर आहेत. कोण कशी मते खातो, कोण मतदारांना, रामटेकच्या मतदारांना आकर्षित करतो, त्यावर सारा खेळ आहे. राजकारण हवा कोण कशी फिरवतो यावर सारा खेळ आहे. तुम्हाला काय वाटते, किशोर गजभिये यावेळा जादू करतील? कॉमेंट करा. नमस्कार.